का रे?
का म्हणजे?
हो, असं पूर्ण जंगलातून जायला लागते. तू जाऊन ये आणि शिट्या मारा मला. जायचं कुठं? ही एक वाट वरती गेले, ही एक वाट समोर गेले. तिकडंच काय ह्या लाक्या
आमचा आलेला आहे रे, मला माहिती आहे ना, त्या येऊन गेलेला आहे.
किरवे तर बघा खाली जाऊया.
काय? एवढं आहे.
नाचत आलास तू. हा बघा, रेल्वेचं ब्रिज एवढं मोठं आहे.
आणि इकडून जातो. आणि त्या तिकडे इकडे जातो.
मला आपल्या वरती पटरीवर जायचं आहे. हा मला पटरीवर नेतोय कुठं, सांगतोय कुठं जायचं बोलतोय गल्प. ही वाली ट्रेन.
ए, इकडे, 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 इकडे.
ती ट्रेन मोरते, तू आम्हाला वरती नाही तिथं. वाटेत ता असेल मला ती दुसरी वाट. तुला काय वाटतं?
इकडे असेल वाटेल. ए, ए, जाऊन दे, इकडे वाट बंद.
15 minutes later.
हे बघा रानपाट सुरंग. हे सगळ्यांची घामाघूम झाले. हे दोघं तिकडे पाठीमागं वेगळी कोणतरी आहेत, ग्रुपनी फिरतात. पहिल्यांदा चालत जातोय. हां, ट्रेन आली तर आमचे चांगलेवाले फोटो स्टेटसला लावा. हे काय ते ह्या जाऊया.
होत्या ते बघू दे.
हां हो, आम्ही आलेलो आहे बोगद्यामध्ये.
बघू दे. तेच गेलं. अच्छा.
ते लोक दारू प्यायला आले.
नाही, ते नाही.
गारगार वाटते ना पण एक नंबर. ट्रेन आली पाहिजे आतमध्ये, अशी उदास होईल ना.
उद्याच काय नाही याला. झोपडे बघायला ते कुठे ती.
शब्द चांगले वापरा. हा
कुठे असं खाली असेल त्याच्यातून.
रात्रीचं घाबराय होईल ना इथं.
अरे फुटकी बिटकी असायची इथे.
कोण
फुटकी बिटकी असायची, गच्चीत खाली जायचं.
फुटकी म्हणजे?
अरे हे बाजूला आहे.
हां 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 म्हणजे अच्छा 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 अच्छा.
अरे उकळी पण असायचं, गच्चीत खाली जायला राहायचं. नाही, मगाशी गेली ना.
ती गेली मग काय.
क्रॉसिंगवाले असल्यामुळे पाठोपाठ. मी लय मोठा आहे तो.
हो, दिसतो तो.
हे दोन बोगदे वाटतं.
मग
हो, कोण बोलतोय?
हाला काय दिसत नाही आम्हाला मित्रांनो. मित्रांनो, आम्ही आलो तर आहे.
कसं नाही आवडतो विषय काय, जी जी मेन मेन बोगदी आहेत ना ती बघायला लागेल.
चालेल. हा एक्सपिरियन्स बोगद्यातनं फिरण्याचा एक अनोखा एक्सपिरियन्स आहे आपल्याकडं.
ट्रेनमधून फिरतो बोगद्यातून.
ट्रेनमधनं सर्वच जातात, चालत जाऊन दाखवा. नाही फाटली तर विचारा.
हे भैया बघूया आपण तिथं
हो,
असं.
मी ट्रेनची वाट बघतोय. मधनं चाल, मधनं चाल. आले आले, ट्रेन आले. गुडगुड आवाज येतो ना?
हो
अचानक आली तर अशी.
असं नाही तुझा आवाज येणारच ना.
नाही नाही.
माझून तो हा एक बोगदा पार करून तो बोगदा पार करायचा आहे.
बा झालं म्हणजे झोपला असतास ना घरात?
माझं तुझं झोपलो असतं घरात.
झोपला असतास ना घरात?
ते दिसत पण नाही आपल्याला.
पण आता गरम व्हायला लागले.
होय बरोबर भरपूर माझा माझा वस्तू केला अजून दिसत,
मंगाशी अजून तो लय लांब आहे.
मग लय लांब आहे तो.
अजून तो तेव्हा नाही लयच लांब तो पारसा किती दिसते बघ.
फक्त ना पायाखालचं तेवढं दिसतंय आम्हाला.
बाकी काय सर नाही.
फायनली किती किलोमीटर आहे बघा, एकदम 4-5 किलोमीटर नाही, 4-5 नाही, 3 किलोमीटर आहे. रानपाट सेतू तरच आहे. हाच आहे काय?
काय करतो
बाहेर असलं तर बरं आहे.
पण जागा होती साईडला बघत होती मी बॉडी बॉडी होती जागी.
हो माय गॉड, फायनली पोचलो आम्ही एवढं पार करून.
काय जास्त लांब नाही एवढा.
हो हो, फायनली बघा.
अरे ए गाडी
हा, ते कपल लोकांना बॅन केलं पाहिजे रे. होय ना? अरे खाली माणसं आहेत की रे पोरा. वा धव.
कसं
तसं नन्नसं बाळ घेऊन चाललेत.
वर एवढं नाही खाली. मुलं उंच आले ना.
या छोट्याशा मुलाला घेऊन चाललेत.
ए
हा, आपल्यात काय खाली जायची हिंमत नाही. वरनं दगड बिगड पडला ना तर स्टेटसला फोटो लागतील. हे बघा, पण घाबरलेले आहेत. हे इथं घाबरलेले आहेत, पण त्या पोरी फक्त खाली गेल्या आहेत.
थांब ना,
काय नाही, पाणी उडणार होतं कॅमेऱ्यावरती.
आपण तर जेव्हा होतं ना.
अरे, कॅमेऱ्यावरती पाणी उडणार.
रा. हो बघा मित्रांनो, ट्रेन आले, ट्रेन. दिवा पॅसेंजर.
पॅसेंजर.
एवढं पाणी आहे की मोबाईल पूर्ण भिजलाय, एवढं पाणी आहे. हा इथे आहे. एवढ्या लांब आलेला आहे, पाण्याचा फवारा तोंडावर डायरेक्ट उडतोय. हा मोठा धबधबा इथं आहे, मोठा धबधबा इथे खाली आम्ही बसलेला आहे. ते काय ते बस बस जरूर राहणार आहे. ते माझ्या पाठी आहेत ना, मला दिसत पण नाही. हो, पाठी बघ. हा बघा, हा गाराटलेला आहे मगापासून तिथं पाणी येतं म्हणून. पाऊस होतोय इकडं, समजत नाही पाऊस आहे तो. बघा. वा.
पाणी जाम मोठं आहे. ठीक आहे. आणि एकदम पाणी काय उडतंय तिकडून, एक नंबर मस्त वाटतंय. पाणी पण भीती आहे जास्त. वरतून दगडा पडायची भीती आहे. तर जाऊया आपण वरती. मजा आली ना? जाम मजा आली. अरे तिथं पुढं आहे ना, तिथे ते एक नंबर आहे स्पॉट तो. कसं वाटतं ना हे असं पाणी येतं ना, ही खतरनाक. चला आता आपण जाऊया, घरी जाऊया ना की थांबूया थोडं? हो बघा. ही दिवाळी मुंबईहून आली आली मला.
अरे ते म्हणाले ना 20 मिनिटं गाडी नाही म्हणून.
चला परत जाऊया त्याच रिस्क घेऊन, तीच मोठी रिस्क घेऊन धावत जाऊ शकतो आपण, पण फुगायला होईल.
2 किलोमीटर.
एक नंबर वाटतंय हा. मगाशी गाडी आली.
काय चष्मा घे.
याच्या सांगायच्यात ना किती कालो काय.
नाही बघ इथे इथं कुठेतरी आहे.
कुठं आहे?
लाईट पेटली, मागाशी नव्हती. होय, मागाशी नव्हती.
<laughs>
होय, मागाशी लाईट नव्हती, इथे पेटली नव्हती.
हो, लाईट आहे.
हा हा, तर इथे बसलं असती.
त्यांना पण हवा लागली म्हणून समजलं नाही, समजलं नव्हतं.
नसतं समजलं.
म्हणजे एवढी गाडी शांत येते.
शांत येते. हो, बोगद्यात आली की गाडी शांत येते.
गाडी पण नाही आता, बाहेर पडू आता आम्ही. <laughs> सगळं झालं घाबरून पलतायत. आलेला आम्ही बाहेर. हो रानपाट करून. अशी वाटते ट्रेन येते ना ते बघ पाठी बघ.
हो.
है ना? चला, है ना?
चला.
कुठं मस्त.
गाडी इकडे ठेवून चला, लगेच चला. हे बघा, ही पाऊस चाललाय वरती, बघा वरती पाऊस पडतोय आणि आम्ही हे असल्या घसरगुंडीच्या वाटेन आम्ही चालत चाललोय. एकदम बेकार वाट चालले. आणि आपले गणेश गिजे, हे बघा, हा मुन्ना कातकर, तेजस कातकर आणि आम्ही तिघेजण आलोय. आता मी राहिलो तेव्हा. तर आता आम्ही तिघेजण आलो होतो रानपाट धबधब्याला. एक नंबर मजा केलेली आणि आता आम्ही परत चाललो या जंगलातून. पण एक नंबर आहे इकडं, तुम्ही पण या, पण कपल लोक येऊ नका, तो फालतूगिरी करायला. काही जण आले होते आता तिथे, एकदम बकवास.
तिथंच म्हणत ना.
हा मग हा बघ आहे तो ब्रिज, हा बघ तो ब्रिज,
तिथंच ना. हा, मग मेन आपण जवळ होतो.
हा बघा ब्रिज कुठे आहे रे ब्रिज? हा तो वरती ब्रिज तुम्हाला दिसणार नाही.
मोठं असं बघितलं.
गणेश गिजे, काकाश्री चलो. आला आला, येतो येतो. असं शिटी मारले ना की असे आपण एक संदेश पोहोचवतो की आम्ही आहोत इकडे खाली, तुम्ही पण खाली या. पाण्याचा आवाज येतोय का तुम्हाला? एक नंबर. खाली पाणी तुम्ही कधी अरे आपण आलेला नाही रस्त्यावर,
जवळ आहे लांब थोडे.
जवळ आहे. आणि इथं आपली एक माझी बेबी गर्ल इथे मी लावून गेलोय, <laughs> लावून गेलोय. ओ my God, माझी गाडी कुठे आहे रे? भरपूर साऱ्या भरपूर गाड्या आहेत तिथं. आणि याच्यामध्ये आता
गाडी पुढे ढकल.
हे मला पण द्या घालायला, वरचं थंडी लागेल नाही तर.
ही गाडी पुढे ढकल. ही गाडी पुढे ढकल.
पाऊस आलाय जास्त, पाऊस जास्त आलाय आता. मोबाईल ठेवूया, नाही तर मोबाईलची पूर्ण वाट लागेल. हे बघा तयार झाले, वरती धबधब्यात भिजून आलेत आणि इथे येऊन कोट घालतात. काय माणसं आहे ते. चला गेट रेडी. गाडी आली.
मस्त एकदम वडापाव, सॉरी, पाऊस आणि वडापाव. ए! थांब.